नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण बघत आहोत महाराष्ट्र पोलीस भरतीला येणारे महत्त्वपूर्ण प्रश्न. विषय मित्रांनो मराठी व्याकरण. मित्रांनो, आपल्या चॅनल जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच नवीन व्हिडिओ आपल्याला रोज बघायला मिळतील. चला तर मग जाऊया डायरेक्ट प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक एक आहे मित्रांनो, राम शाळेत जात आहे या वाक्यातील राम हा कोणत्या राम हा शब्द कोणत्या लिंगाचा आहे? तर आपल्याला असं विचारलंय की राम शाळेत जात आहे या वाक्यातील राम हा शब्दाचा लिंग कोणता आहे? तर राम हे शब्द जे आहे त्याचं लिंग कोणता विचारलेलं आहे. तर आपल्याकडे पर्याय आहेत पुल्लिंग, स्त्रीलिंग, नपुसकलिंग आणि सर्वनाम. तर मित्रांनो राम जो आहे तो पुल्लिंगमध्ये येतो, ऑप्शन क्रमांक ए, कारण हे पुरुषासाठी वापरलं जातं, त्यामुळे याला पुल्लिंग असे आपण म्हणतो. नेक्स्ट प्रश्न क्रमांक दोन आहे मित्रांनो, सुंदर या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? सुंदर या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? तर मित्रांनो आपल्याला समानार्थी शब्द हे परीक्षेला विचारले जाणारे महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत. तर बघा, सुंदर जे आहे तर आपल्याकडे पर्याय आहेत कुरूप, रमणीय, कठीण आणि साधा. तर सुंदर या शब्दाचा जो समानार्थी शब्द आहे तो रमणीय आहे, रमणीय. सुंदरचा पुन्हा आपण यासाठी दुसरा पण शब्द वापरू शकतो की छान पण वापरू शकतो. समान शब्दाचा म्हणजे त्याचा अर्थ सेम असला पाहिजे, त्यामुळे ऑप्शन क्रमांक बी. नेक्स्ट प्रश्न क्रमांक तीन आहे मित्रांनो, नदी वाहते या वाक्यातील क्रियापद कोणते आहे? नदी वाहते या वाक्यातील क्रियापद कोणते आहे? नदी, नदी तर काय झालं, त्याचं नाव झालं, पण वाहते याच्यामध्ये क्रिया कोणता, क्रियाचं पद कोणतं आहे? वाहते. ती काय व्हायली? वाहते नदी. त्यामुळे यामध्ये क्रियापद कोणतं आहे? वाहते, ऑप्शन क्रमांक बी. नेक्स्ट प्रश्न क्रमांक चार आहे मित्रांनो, सूर्य या शब्दाचा पर्यायवाची शब्द कोणता आहे? सूर्य या शब्दाचा पर्यायवाची शब्द कोणता आहे? तर मित्रांनो तुम्हाला सूर्याचे जेवढे काही समानार्थी शब्द ते तुम्हाला पाठ असले पाहिजे. तर सूर्याचे जे पर्यायवाची शब्द आहेत त्याला आपण सूर्य आपण काय म्हणतो, एक तर भास्कर म्हणतो, भास्कर रविकर, प्रभाकर पण म्हणतो, रवी म्हणतो, अजून खूप असे समानार्थी शब्द आहेत ते आपण सूर्यासाठी वापरतो. आपल्याला पर्यायामध्ये कोणता दिलेला आहे? तर भास्कर दिलेला आहे, ऑप्शन क्रमांक बी. नेक्स्ट प्रश्न क्रमांक पाच आहे मित्रांनो, तो शिकला या वाक्यातील काळ कोणता आहे? तो शिकला या वाक्यातला आपल्याला काळ ओळखायचा आहे, म्हणजे क्रिया काय झालेली झालेली आहे, तो काय शिकला म्हणजे त्याचं शिक्षण झालेलं आहे, त्यामुळे कोणता काळ येईल? वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ आणि अपूर्ण भूतकाळ. त्याचं जो शिक्षण झालेलं आहे त्यामुळे इथं काय येईल? तर भूतकाळ येईल, ऑप्शन क्रमांक बी.
तर इथं जर विचार असला तो शिकत आहे तर वर्तमान काळ, तो शिकणार आहे म्हणलं तर मग भविष्यकाळ येत होतं. इथं काय तो शिकला, त्यामुळे भूतकाळ. नेक्स्ट प्रश्न क्रमांक सहा आहे मित्रांनो, शाळेत या शब्दातील विभक्ती कोणती आहे? शाळेत या शब्दातील जी विभक्ती आहे ते कोणती आहे ते विचारले आपल्याला. तर आपल्याला पर्याय आहेत प्रथमा, द्वितीया, सप्तमी आणि पंचमी. तर शाळेत, शाळेत हा जो शब्द आहे यामध्ये आपल्याला विभक्ती विचारली. विभक्तीचे प्रकार किती आहेत? तर यापैकी आपल्याला विचारलेले शाळेत या शब्दातील विभक्ती कोणती आहे? तर शाळेत या शब्दामध्ये सप्तमी, सप्तमी ही विभक्ती आहे. नेक्स्ट प्रश्न क्रमांक सात आहे मित्रांनो, मुलगा या शब्दाचे अनेक वचन काय होते? तो शब्द आहे मुलगा, या शब्दाचे अनेक वचन कोणते कोणते होतात? तर आपल्याकडे ऑप्शन आहेत मुलगे, मुलं, मुलगा लोक आणि मुले. तर मुलगा या शब्दाचे अनेक वचन शब्द ते काय होतात? आपण एक असेल तर मुलगा म्हणतो आणि अनेक असतील तर काय म्हणतो? मुलं म्हणतो. त्यामुळे ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न क्रमांक आठ आहे मित्रांनो, रडणे हा कोणत्या प्रकारचा शब्द आहे? रडणे हा जो शब्द आहे तो कोणत्या प्रकारचा आहे? याच्यामध्ये कोणता भाव आहे? तर रडणे हे नाम आहे का? नाही. क्रियापद नाही. विशेषण आहे का? नाही. ते काय भाववाचक नाम आहे. रडणे, हसणे हे काय आहेत? एक भाववाचक आहेत. त्याच्यामध्ये आपण रडणे आलं, त्याच्यामध्ये हसणे आलं, हे सगळे कोणते आहेत? भाववाचक नाम आहेत. नेक्स्ट प्रश्न क्रमांक नऊ आहे मित्रांनो, लहान मुलगा खेळतो या वाक्यात विशेषण कोणते आहे? लहान मुलगा खेळतो या वाक्यामध्ये विशेषण कोणते आहे? विशेषणाला आपण काय म्हणतो? जो विशेष माहिती सांगतो, वाक्यामध्ये जो विशेष माहिती सांगतो त्याला आपण काय म्हणतो? विशेषण. लहान मुलगा खेळतो, इथं विशेषण काय सांगायले? मुलगा कसा आहे? लहान. त्यामुळे इथे विशेषण कोणतं येईल मग? लहानच येईल. ऑप्शन क्रमांक ए. मुलगा तर काय झालं? नाम झालं, नाम. आणि खेळतो हे क्रियापद झालं. नेक्स्ट, अवनी या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? अवनी जो शब्द आहे त्या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला विचारलेला आहे. तर आपल्याकडे पर्याय आहेत नाम, धरणी, क्रियापद आणि आकाश. अवनी, तर अवनीचे जे समानार्थी शब्द ते बघा. अवनीला आपण काय म्हणतो? पृथ्वी, पृथ्वी पण म्हणतो, धरणी, धरणी पण म्हणतो. यासोबतच आपण अजून खूप असे शब्द आहेत त्याला आपण अवनी याने धरतीच्या जागी आणि पृथ्वीच्या जागी आपण वापरू शकतो. याच्यामध्ये आपल्याला पर्यायामध्ये कोणतं दिलेलं आहे? तर धरणी दिलेली आहे. ऑप्शन क्रमांक बी. नेक्स्ट प्रश्न क्रमांक अकरा मित्रांनो, शेतकरी शेतामध्ये नांगरतो या वाक्यातील शेतकरी हा कोणत्या प्रकारचा लिंग आहे? तर शेतकरी जो आहे हा शब्द कोणत्या प्रकारचा लिंग आहे? जो शेतकरी शब्द आहे ह्या शेतकरी शब्दात आपल्याला लिंग ओळखायचे, लिंग जे कोणतं आहे ते ओळखायचे. तर ऑप्शन आपल्याकडे स्त्रीलिंग, पुल्लिंग, नपुसकलिंग आणि क्रियापद. तर शेतकरी जो आहे तो पुल्लिंग शब्द आहे, ऑप्शन क्रमांक बी. नेक्स्ट, प्रश्न क्रमांक बारा मित्रांनो, खेळ या शब्दाचा भाववाचक नाम कोणते? खेळ शब्द आहे त्या शब्दाचं भाववाचक नाम आपल्याला ओळखायचे आहे. तर खेळाडू, खेळणे, खेळगडी आणि खेळतो. तर जे खेळ आहे त्या शब्दाचा भाववाचक नाम काय होते ते आपण बघून घेऊ. खेळचं काय होते? खेळणे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक बी. नेक्स्ट, मला शिकायचे आहे या वाक्यातील सर्वनाम कोणते? मला शिकायचे आहे या वाक्यातील सर्वनाम आपल्याला ओळखायचे. पर्याय आहेत ए आहे शिकायचे, बी आहे मला, सी आहे आई आणि डी आहे शिकणे. तर यामध्ये सर्वनाम कोणते? नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला आपण सर्वनाम म्हणतो. तर नामाच्या ऐवजी काय वापरले? मला. तर मला हे काय आहे इथं? सर्वनाम आहे. याचा ऑप्शन खाली आहेत, ऑप्शन क्रमांक बी या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. नेक्स्ट, प्रश्न क्रमांक चौदा मित्रांनो, जरा हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? जरा हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? तर आपल्याकडे ऑप्शन आहेत नाम, क्रियाविशेषण, विशेषण आणि सर्वनाम. तर जरा हा शब्द आहे क्रियाविशेषण प्रकारचा शब्द आहे. नेक्स्ट, प्रश्न क्रमांक पंधरा, मी तुला पुस्तक दिले या वाक्यातील तुला हा कोणत्या विभक्तीतील प्रकार आहे? मी तुला पुस्तक दिले या वाक्यातील जे तुला शब्द आहे त्याची विभक्ती ओळखायची. त्याचे विभक्तीचे प्रकार आपल्याला माहित आहेत. तर बघा, प्रथमा, द्वितीया, चतुर्थी आणि पंचमी. तर तुला जे शब्द आहे त्याचं जी विभक्ती आहे ती चतुर्थी येते, चतुर्थी आहे ऑप्शन क्रमांक सी. नेक्स्ट, सिंह हा जंगलाचा राजा आहे. सिंह हा जंगलाचा राजा आहे या वाक्यातील कर्ता कोण आहे? तर आपल्याकडे बघा, सिंह हा जंगलाचा राजा या वाक्यात आपल्याला कर्ता विचारले. तर आपल्याकडे पर्याय आहेत सिंह, जंगल, राजा आणि आहे. याच्यामध्ये कर्ता कोण आहे? तर सिंह आहे, ऑप्शन क्रमांक ए. नेक्स्ट, प्रश्न क्रमांक सतरा मित्रांनो, दोन या शब्दाचा हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? दोन जे आहे ते शब्द कोणत्या प्रकारचा आहे? तर आपल्याकडे ऑप्शन आहेत मित्रांनो, संख्यावाचक, विशेषण, सर्वनाम आणि क्रियापद. तर मित्रांनो आपण बघा, एक, दोन, तीन, चार याच्या काही संख्या आहेत, त्यांना आपण संख्यावाचक मध्ये मोजतो. तर हे कोणतं आहे? संख्यावाचक. नेक्स्ट, याचा ऑप्शन नंबर किती आहे? तर एक. नेक्स्ट, प्रश्न क्रमांक आठ अठरा मित्रांनो, तू किती छान गातोस या वाक्यातील कोणता अलंकार आहे? तू किती छान गातोस यामध्ये कोणता अलंकार आपल्याला विचारलेला आहे. अलंकार पण तुम्हाला अलंकाराचे प्रकार पण माहीत पाहिजेत. थिअरी एकदा कंप्लीट करून घ्या, नंतर प्रॅक्टिस करत चला. तू किती छान गातोस या वाक्यामध्ये कोणता अलंकार आपल्याला विचारलेला आहे? तर उत्प्रेक्षा, रूपक, उद्गारवाचक आणि अनुप्रास. तर तू किती छान गातोस यामध्ये कोणता अलंकार आहे? तर उद्गार, ऑप्शन क्रमांक सी. नेक्स्ट प्रश्न क्रमांक एकोणीस आहे मित्रांनो, पाऊस आला या वाक्यात क्रियापद कोणते आहे? जे वाक्य आहे पाऊस आला यामध्ये क्रियापद कोणते ते आपल्याला विचारलेले आहे. तर पाऊस आला, ते आणि आहे, तर यामध्ये जे क्रियापद आहे तो कोणता आहे? आला. पाऊस तर झालं नाव, आला येणे जाणे याला आपण क्रिया म्हणतो. जी क्रिया घडते त्याला आपण क्रियापद म्हणतो. तर इथं कोणता आहे? आला. नेक्स्ट प्रश्न क्रमांक वीस आहे मित्रांनो, पुस्तक वाचा हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? पुस्तक वाचा हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? तर विधानवाचक, आज्ञार्थक, प्रश्नार्थक आणि उद्गारवाचक. तर जे प्रश्न वाचा हे जे वाक्य आहे ते कोणत्या प्रकारचे आहे? पुस्तक वाचा सॉरी, ते आपल्याला आज्ञा द्यावी की पुस्तक वाचा. विधानवाचक, आज्ञार्थक, प्रश्नार्थक आणि उद्गारवाचक. उद्गारवाचक म्हणलं की असं चिन्ह येतं शेवटला, प्रश्नार्थक म्हणलं की हे शेवटला चिन्ह येतं प्रश्नार्थकचं. विधानवाचक नाही, हे कोणते आज्ञा देतात त्याला की पुस्तक वाचा, त्यामुळे हे आज्ञार्थक येते. नेक्स्ट प्रश्न क्रमांक एकवीस आहे, आकाश या शब्दाचा कोणता लिंग आहे? आकाश जो शब्द आहे त्याचा लिंग कोणता आहे? तर पुल्लिंग, स्त्रीलिंग, नपुसकलिंग आणि सर्वनाम. तर बघा मित्रांनो, आकाश, आकाश जो शब्द आहे त्याचा लिंग कोणता असेल तर पुल्लिंग, ऑप्शन क्रमांक एक. अजून तुम्ही कमेंटमध्ये सांगा की पृथ्वी, पृथ्वी या शब्दाचा आहे ते कोणत्या प्रकारचा लिंग आहे? तर पृथ्वीचं लिंग कोणते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. नेक्स्ट, इथं हे बघू नका, प्रिंट मिस्टेक झालेली आहे, नपुसक लिंग आलेली आहे. प्रश्न क्रमांक बावीस, तो येईल या वाक्यातील काळ कोणता आहे? इथं आपल्याला विचारला काळ. तो येईल वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ आणि अपूर्ण भूतकाळ. तो येईल, येईल म्हणजे आपल्याकडे कोणता काळ झाला मग आता ते भविष्यकाळ. तो आला, तो आला असेल तर वर्तमान भूतकाळ, तो आत्ताच आला म्हटलं तर वर्तमान काळ, आणि तो येणार आहे किंवा येईल म्हटलं तर भविष्यकाळ, ऑप्शन क्रमांक सी. नेक्स्ट प्रश्न क्रमांक तेवीस आहे, त्याने पत्र लिहिले या वाक्यातील साधनकारक कोणते आहे? त्याने पत्र लिहिले या वाक्यात साधनकारक कोणते आहे? तर पर्याय आहेत आपल्याकडे पत्र, त्याने लिहिले आणि कर्ता. तर त्याने पत्र लिहिले या वाक्यामध्ये साधनकारक कोणते, म्हणजे कुणी लिहिलं? त्याने लिहिलं, ऑप्शन क्रमांक बी. कर्ता कोण इथं? तर तो आहे.
प्रश्न क्रमांक चोवीस, मोठा या शब्दाचे समानार्थी शब्द कोणता आहे? मोठा या शब्दाचा जो समानार्थी शब्द आहे तो कोणता आहे? तर मोठा म्हणजे काय असते? त्याला आपण विशाल म्हणू शकतो. मोठ्याला आपण काय म्हणू शकतो? विशाल. पर्यायामध्ये आहे का? तर आहे, ऑप्शन क्रमांक बी. हे बघा, लहान, छोटा, बारीक हे काय समान शब्द आहेत. लहान, छोटा, बारीक. नेक्स्ट प्रश्न क्रमांक चोवीस आहे, पंचवीस आहे मित्रांनो, झाडावर खूप मोठे पक्षी बसलेले आहेत या वाक्यातील विशेषण ओळखा. झाडावर खूप मोठे पक्षी बसलेले आहेत या वाक्यातील आपल्याला विशेषण ओळखायचे. खूप मोठे, इथे बघा पक्षी कसे येतं? खूप मोठे येतं. क्रियेविषयी अधिक माहिती दर्शवण्याला आपण काय म्हणतो? विशेषण म्हणतो. तर खूप मोठे, खूप मोठे जे आहे ते या ठिकाणी विशेषण आहे, ऑप्शन क्रमांक सी. नेक्स्ट, हे होते मित्रांनो महत्त्वपूर्ण काही प्रश्न. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. चॅनल जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड करताच तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.